ओझर नगरपरिषद पंचवार्षिक निवडणूक दोन डिसेंबरला होणार आहे. दोन डिसेंबरला मतदान तसेच तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. ओझर नगरपरिषद पंचवार्षिक निवडणुकीमध्ये माजी आमदार अनिल अण्णा कदम यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओझर टाउनशिपमधील वार्ड क्रमांक दोनमधील अधिकृत उमेदवार प्रशांत काळू उबाळे तसेच सौ अपर्णा भावसार साळवे तसेच थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जयश्री धर्मेंद्र जाधव यांचा प्रचार वार्ड क्रमांक दोन ओझर टाउनशिपमध्ये घरोघरी सध्या सुरू आहे. त्यांनी मतदारांना येत्या दोन तारखेला मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार. ओझर आणि टाउनशिपमधल्या सर्व सुज्ञ बांधवांना, मातांना आणि भगिनींना प्रशांत भाऊ उबाळे आणि अपर्णा भावसार साळवे आम्ही दोघं जण ह्या वर्षी होऊ घातलेल्या पंचवार्षिक नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांसाठी प्रभाग क्रमांक दोनमधून आम्ही उमेदवारी करत आहोत. आपण सर्वांनी आपले मत आणि शुभाशीर्वाद येत्या दोन तारखेला आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हावर बटन दाबून द्यावेत अशी नम्र विनंती आणि आपल्या सर्वांचा सपोर्ट आणि मत आम्हाला मिळतील याची आम्हाला खात्री आहे. थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी करत असलेले आमचे धर्माभाऊ जाधव, जमिनीवरचे धर्माभाऊ जाधव यांच्या पत्नी जयश्री जाधव त्या उमेदवारी करत आहेत आणि जमिनीवरचे कार्यकर्ते, सर्वांसाठी मदतीला धावून येणारे असे नगराध्यक्ष उमेदवारी करत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून. सो त्यांना सुद्धा एक सेपरेट ई व्ही एम मशीनवर वोट देऊन नगराध्यक्ष पदासाठी विजयी करा आणि प्रशांत भाऊ उबाळे आणि अपर्णा भावसार साळवे यांना सुद्धा मशाल या चिन्हासमोर बटन दाबून विजयी कराल अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.